सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Nashik शहरासह ग्रामीण भागात सोनसाखळी चोरी करणाऱ्या दोन संशयितांना nashik पोलिसांच्या युनिट 2ने अटक केली आहे. सचिन केशव पाटील व अनिल सुभाष चिंतामणी अशी दोघा अटक केलेल्या संशयित सोनसाखळी चोरांची नावे आहेत. गोपनीय माहितीच्या आधारे पाथर्डी फाटा परिसरात सापळा रचून या पथकाने या दोन संशयितांना अटक केली आहे. अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीतून पल्सर दुचाकीची चोरी झाल्यानंतर हे दोघे चोरटे परिसरात वेगवेगळ्या भागात फिरून एकट्या महिलांना हेरून त्यांच्या अंगावरील दागिने हिसकावून पोबारा करत होते. त्यांच्याकडून एकूण 56.55 ग्रॅम सोने व दुचाकी असा एकूण 4,81,400 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. nashik शहर परिसरात सोनसाखळी चोरीच्या वाढत्या घटनांमुळे महिलांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. उपनगर पोलिसांच्या हद्दीत लागोपाठ घडलेल्या घटनांनी तीव्र संताप व्यक्त होत असतानाच अखेर गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाला दोघा सोनसाखळी चोरांना बेड्या ठोकण्यात यश आले आहे. शहरातील उपनगर, पंचवटी, सिडको, इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत त्यांनी चौकशी केल्यानंतर दुचाकीची चोरी केल्याची कबुली दिली आहे. जागर जनस्थानसाठी भूषण जैन, nashik.